नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत गुरूदेव दत्तांचे अतिशय भावपूर्ण भजन. आपण हे भजन स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत रोज ऐका. ही आपण स्वामी सेवा समजावी आणि असेच नवनवीन भक्तिगीत ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. हो त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, हो त्याचा लागेना अंत, हो त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरूदेव दत्त. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा हे अत्री नंदन आले भजनात, हो त्यांचा लागे ना अंत, हो त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरूदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरूदेव दत्त. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरूदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, हो त्याचा लागे ना अंत, हो त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरूदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरूदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरूदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरूदेव दत्त. स्वप्नात आले माझ्या गुरूदेव दत्त.